जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज बिल शेकावं याच्यामुळे राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे कुसुम सोलार योजना. तर या योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण नऊ ते दहा लाख एवढे सोलार पंप देण्याचे ठरवले आहे आणि याच्यापैकी जवळपास दोन लाख सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, दोन लाख शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे सोलार पंप बसवण्यात देखील यशस्वी झालेले आहेत आणि उर्वरित जे काय सात लाख सोलार पंप आहेत तर ते टप्प्याटप्प्याने राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी एक एक सोलार पंपाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. हे आपण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. तुम्ही पाहिलेच असाल, मागील एका महिन्यापासून राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना कुसुम सोलार योजनेअंतर्गत आपली निवड झालेली आहे आणि एवढा एवढा भरणा करा अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत. तर अशा आलेल्या असा मेसेज आलेल्या शेतकऱ्यांना काय करायचं आहे, तर अशा शेतकऱ्यांना आता याच्यामध्ये नवीन बदल करण्यात आले आहे. कारण की तुम्ही जर पाहिलेच असाल, तुम्ही आता नवीन अर्ज करीत असाल आता लगेच तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येत आहे. तर पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज येत नव्हते, कारण की त्यांना सेल्फ सर्वेचा मेसेज, नंतर मेक पेमेंटचा ऑप्शन आणि नंतर कंपनी निवडीचा ऑप्शन येत होता. परंतु याच्यामध्ये या योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे, कारण एक ते दोन महिन्यामध्ये नवीन नवीन बदल या योजनेमध्ये होत आहेत. आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पूर्वीचे आहेत, उदाहरणार्थ दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, तर फक्त अशा शेतकऱ्यांना मेसेज आलेल्या शेतकऱ्यांनी आपलं पेमेंट भरणा करून घ्यावा आणि ज्या शेतकऱ्यांनी सध्या नवीन अर्ज केले आहेत तर त्यांनी थोडी वाट बघा, कारण की तुमचे पैसे महावितरणाकडे जमा होऊ शकतात, अडकू शकतात. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे अर्ज जुने आहेत फक्त अशा सर्व शेतकऱ्यांनी याच्यामध्ये पेमेंट करायचं आहे. आता तुम्ही पाहिलेच असाल, मागील दोन दिवसापासून सुद्धा एक नवीन अपडेट आलेलं आहे. तर ते अपडेट कोणतं, तर ज्या शेतकऱ्यांना कुसुम सोलार योजनेअंतर्गत पैसे भरण्याचा मेसेज आला होता तर त्यांना आता प पूर्वीप्रमाणे M S C D C L हे ॲप्लिकेशन तसेच मेडा ॲप्लिकेशन ह्या दोन्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सेल्फ सर्वेचं ऑप्शन आणि नंतर मेक पेमेंटचं ऑप्शन अशा प्रकारची माहिती आलेली आहे. तर याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी या एम एस सी डी ऑपि जे काही ॲप्लिकेशन आहे ह्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपलं पेमेंट करायचं आहे. याच्या माध्यमातून जर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन केलं तर तुमचा अर्ज सक्सेस होऊ शकतो, अन्यथा तुम्हाला नंतर जर तुम्ही त्या साईटच्या माध्यमातून केलं तर तुम्हाला वेळ लागू शकतो. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना मेडाचे ॲप्लिकेशन असेल किंवा M S C D C L म्हणजे महावितरणाचं जे ॲप्लिकेशन असेल तर याच्याच माध्यमातून आपलं पेमेंट पूर्ण करायचं आहे. याच्या माध्यमातून जर तुम्ही पेमेंट पूर्ण केलं तर लगेच तुम्हाला तुमचा सेल्फ सर्वे असेल, मेक पेमेंट असेल, त्याच्यानंतर कंपनी निवडण्याचा ऑप्शन हा लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला मिळू शकतो. आणि जर साईटच्या माध्यमातून तुम्ही केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला बराच वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे अर्ज दोन हजार तेवीसच्या पूर्वीचे आहेत फक्त अशा सर्व शेतकऱ्यांना आपले पेमेंट बिलकुल करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांचे अर्ज नवीन आहेत तर अशा शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सध्या पेमेंट करू नका, कारण की पुढील अपडेट येईपर्यंत त्याची वाट बघा. जसं पुढील अपडेट येईल हे तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कळवण्याचे नक्की प्रयत्न करू. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सोलार पंपचे पैसे भरण्याचे मेसेज आले तर अशा सर्व शेतकऱ्यांनी एक तर M S C D C L हे ॲप्लिकेशन तसेच मेडा ॲप्लिकेशन या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करून जर तुम्हाला मेक पेमेंटचं ऑप्शन किंवा सेल्फ सर्व्हिसचं ऑप्शन येत असेल तर तुमचं पेमेंट करून घ्या, अन्यथा तुमचं पेमेंट करू नका. ही सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची विनंती आहे. तर मित्रांनो, हे होतं कुसुम सोलार पंप योजना याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट. हे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला जर याच्याविषयी जर काही अडचणी असेल तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ आणि तुम्ही तुमचा जो काही पैसे भरण्याचा मेसेज असेल किंवा सेल्फ सर्वेचा ऑप्शन असेल ते तुम्ही स्वतः करू शकता. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे करण्याचं माहीत नाही तर अशा शेतकऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांशीसुद्धा मी याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सेल्फ सर्वे कसं करायचा, त्याच्यानंतर मेक पेमेंट कसं करायचं आणि कंपनी कशी निवडायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. या वरील सजेशनमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक टाकतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे तुमची प्रोसेस पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.